नमस्कार मंडळी, मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. मी आहे आशू. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसरा हा सण प्रत्येक भागामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवला जातात. तर मी आज तुम्हाला माझ्याकडे दसरा हा कसा बनवतात हे मी तुम्हाला दाखवत आहे. दसरा हा सकाळी सकाळी सडा रांगोळी झाल्यानंतर आपल्याला गाईच्या शेणापासून अशा पद्धतीने दसरा बनवला जातो. चला तर आपण आता सुरुवात करूया. दसरा बनवण्यासाठी मी इथे गाईचं शेण घेतलेलं आहे, झेंडूचे फुलं घेतलेले आहे, हळदी कुंकू आणि आपटा, त्याला सोनं म्हणतात ते घेतलेलं आहे आणि गाईचं दूध घेतलेलं आहे. समोरच्या दरवाजासमोर आपल्याला हा काढायचा आहे आणि एका साईडने काढायचा आहे. तर आपण आता इथे सर्वात पहिले दोन्ही बाजूने आपल्याला शेणाने अशा पद्धतीने हे वळून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने मी ते शेणाने वळून घेतलेलं आहे आणि आपल्या भाषेमध्ये त्याला घर बनवलं असं म्हटलं जातं. त्यानंतर आपण आता दसरे टाकून घेऊया. इथे अशा पद्धतीने मी शेणाची लांबसर दसरे 5 टाकून घेतलेले आहे आणि गोल गोल उंडे करून आपल्याला त्याचे तोंड बनवून घ्यायचे आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने मी गोल उंडे करून 5 तोंड बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला मध्यम आणि मीडियम साईजचे छोटे छोटे हात बनवून घ्यायचे आहे. हात बनवल्यानंतर आपल्याला तशाच पद्धतीने पायसुद्धा बनवून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व दसऱ्यांचे हात पाय बनवून घ्यायचे आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने सर्व दसऱ्याचे हात पाय तयार झालेले आहे. त्यानंतर आपण पोटाच्या जागेवर छोटे छोटे छिद्रे पाडून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व दसऱ्यांच्या पोटावरती मी अशा पद्धतीने छिद्रे पाडून घेतलेले आहे. आता आपण त्यानंतर सर्व दसऱ्यांची अशा पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. आता आपण हळद कुंकू त्यावरती लावून घेणार आहे.
जे आपण छिद्रे पाडून घेतलेले आहे त्यामध्ये आपल्याला गाईचं दूध त्यामध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. इथं आपण सर्व दसऱ्यावर दूध टाकून घेतलेलं आहे. आता आपण फुलांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. इथे अशा पद्धतीने मी फूल ठेवत आहे. त्यानंतर आपण इथे आता थोडेसे झेंडूचे फुलं टाकून घेणार आहे आणि त्यावर आपण आता आपट्याचे पानं ठेवून घेणार आहे. त्यावर आपण आता हळदी कुंकू वाहून घेणार आहे. इथे आपले दसरे एकदम छान पद्धतीने मांडले गेलेले आहे आणि छान पद्धतीने पूजा झालेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीने बऱ्याच ठिकाणी दसरे बनवले जातात. तुम्हाला ही विधी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर हे तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.